नगरपरिषदेच्या नगराध्यक्षांचे आरक्षण एकदाच जाहीर झालं आहे. Beed जिल्ह्यातील Beed, माजलगाव, परळी, अंबाजोगाई, धारूर आणि गेवराई अशा सहा शहरात या निवडणुका पार पडणार आहेत. उर्वरित पाच ठिकाणी म्हणजेच आष्टी, पाटोदा, शिरूर, केज आणि वडवणी या ठिकाणी नगरपंचायती अस्तित्वात आहेत. नगरपंचायतीच्या निवडणुकांना अजून दोन वर्षांचा कालावधी शिल्लक आहे. मागच्या वेळी डिसेंबर दोन हजार सोळामध्ये नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्या होत्या. त्यामुळे डिसेंबर दोन हजार एकवीसमध्येच खरं तर या निवडणुका होणं अपेक्षित होतं. मात्र नगराध्यक्षपद जनतेतून नगरसेवकांमध्ये निवडणूक, प्रभाग रचना आणि OBC चे राजकीय आरक्षण यावरून या निवडणुका वारंवार लांबत गेल्या. मात्र आता दिवाळीनंतर या निवडणुकांचा बार उडणार आहे. आधी जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील, त्यानंतर नगर परिषद आणि सर्वात शेवटी महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. सगळ्यात आधी आपण Beed नगरपालिकेचं राजकीय गणित कसं राहील हे पाहूयात. नमस्कार आणि तुम्ही पाहताय भन्नाट मराठी. Beed नगरपालिकेतून डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे मागच्या वेळी नगराध्यक्ष राहिले आहेत. दोन हजार सोळामध्ये झालेल्या निवडणुकीत आमदार संदीप क्षीरसागर यांनी पहिल्यांदा आपल्या काकांविरोधात दंड थोपटले होते. काकू नाना विकास आघाडीच्या बॅनरखाली संदीप क्षीरसागर यांनी आपल्या वडिलांना म्हणजेच रवींद्र क्षीरसागर यांना नगराध्यक्ष पदासाठी उभं केलं होतं. तर एकसंघ असलेल्या त्यावेळच्या राष्ट्रवादीकडून घड्याळ चिन्हावर डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर निवडणूक लढवत होते. एमआयएमकडून शेख निजाम यांनी निवडणूक लढवली होती. या तिरंगी आणि अटीतटीच्या लढतीत शेवटच्या क्षणी डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर विजयी झाले होते. पण Beed नगरपालिकेत त्यावेळी संदीप क्षीरसागर यांचे संख्याबळ जास्त आल्याने संदीप यांचे बंधू हेमंत क्षीरसागर हे उपनगराध्यक्ष बनले होते. मात्र आता परिस्थिती प्रचंड उलटी झालेली आहे. जे संदीप काकू नाना विकास आघाडीकडून निवडणुकीत उतरले होते ते संदीप पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. तर एकसंघ राष्ट्रवादीकडून लढलेले डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी आरोग्याच्या कारणावरून सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतलेली आहे. त्यांचा मुलगा डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि सूनबाई डॉक्टर सारिका क्षीरसागर यांच्या खांद्यावर त्यांच्या राजकीय वारसाची धुरा आहे. सध्या हे दोघेही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात सक्रिय आहेत. मागच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाकडून आमदार संदीप क्षीरसागर आणि अजित पवार गटाकडून डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्यात सरळ फाईट झाली होती. त्यात संदीप क्षीरसागर पाच हजार बावीस मताच्या फरकाने निवडून आले होते. यावेळी Beed नगराध्यक्ष पदाचे आरक्षण अनुसूचित जातीतील महिला प्रवर्गासाठी राखीव झालं आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदी कोण बसणार याऐवजी कोणाचा नगराध्यक्ष निवडून येणार याचीच चर्चा करावी लागणार आहे. कारण Beed शहरात अनुसूचित जातीमधील स्वतःच्या क्षमतेवर निवडून येईल असं कोणतंच नेतृत्व सध्या तरी दिसत नाही. महायुतीतील सर्व घटक पक्ष या निवडणुकीत एकत्रित मैदानात उतरली तर घटक पक्षांमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा वर्चस्व राहू शकतो. परंतु त्यांच्या राष्ट्रवादीतील डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा एक वेगळा गट आणि आता माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या नेतृत्वात देखील Beed शहरात एक वेगळा गट तयार झालाय. त्यांच्या गटात अमर नाईकवाडे, फारुख पटेल या माजी नगरसेवकांचा समावेश आहे. महायुतीतील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपचाही बीडमध्ये चांगला होल्ड आहे, पण प्रामुख्याने Beed शहराचे नेतृत्व करेल असा नेता सध्या तरी भाजपकडे नाही. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील अनिल जगताप, सचिन मुळोक, स्वप्नील गट्टेर हे तीनही जिल्हाप्रमुख Beed शहरातील आहेत. त्यांचेही आपसात गट आहेत, त्यामुळे ते देखील एकसंघ नाहीयेत.
त्यांच्याकडेही बीडचे नेतृत्व करेल असा अनुसूचित जातीचा चेहरा दिसत नाही. इकडे महाविकास आघाडीत शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्या शरद पवार पक्षाचं चांगलं वजन आहे. त्यात आमदार संदीप क्षीरसागर या तीनही पक्षाचं नेतृत्व करण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत संदीप क्षीरसागर यांचा वर्चस्व राहणार आहे. तथापि महाविकास आघाडीकडे देखील असा कोणताही सार्वत्रिक चेहरा नाही जो आज लगेच नगराध्यक्षपदाचा उमेदवार होऊ शकेल. परंतु केवळ कुमार हे गेल्या अनेक वर्षांपासून आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत काम करताना दिसतायत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सचिव म्हणून ते काम करतात. धडाडीचा चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. हिंदू समाजात चांगला प्रभाव असलेला हा चेहरा आहे. शिवसेनेत त्यांची ओळख आक्रमक कार्यकर्ता म्हणून होती. स्वर्गीय अमोल जाधव यांचे ते सहकारी राहिले आहेत. त्यामुळे Maratha समाजातही त्यांचा प्रभाव आहे. त्यांच्या घरात उमेदवारी देण्यास आमदार संदीप क्षीरसागर तयार होतील का हे पाहावं लागेल. महायुती की महाविकास आघाडी या दोघांमध्ये फरक करायचा झाल्यास आणि Beed शहरातील मुस्लिम Maratha मतदारांची संख्या पाहता आमदार संदीप क्षीरसागर हे Beed नगरपालिकेवर वर्चस्व राखू शकतात. लोकांच्या अडचणीत धावून जाण्याची त्यांची वृत्ती अनेकांना भावत आहे. दुसरीकडे डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि डॉक्टर सारिका क्षीरसागर यांच्याकडे सुसंस्कृत चेहरा म्हणून लोक पाहतात. गेली कित्येक वर्ष Beed पालिकेवर त्यांचे वडील डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचे एकाहाती वर्चस्व राहिलेले आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग Beed नगरपालिकेत आहे. अलीकडच्या काळात या दोन्ही पतीपत्नींनी मनोज पाटील यांची भेट घेतली होती. त्यामुळे Maratha समाज त्यांना गिफ्ट करतोय असं काही शहरातलं चित्र नाहीये. पण अनुसूचित जाती प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षण सुटलेले असल्याने सर्व समाजाला सोबत घेऊन चालेल असा नवा चेहरा त्यांना नगराध्यक्ष पदासाठी द्यावा लागेल. हे निवडणूक डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या पुढील राजकीय करिअरसाठी महत्त्वाची ठरणार आहे, कारण पुढच्या विधानसभेची पायाभरणी करणारी ही निवडणूक असणार आहे. बाकी Beed शहरातून अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून कोणाला उमेदवारी मिळायला हवी हे त्यांच्या पक्षासहित आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. कार्यक्रम आणि चॅनलवर तुम्ही नव्या असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या शहरातील नगरपालिकेचा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.